आम्ही झाडीची माणसं जशी दाना भरली कंस, आम्ही झाडीची माणसं जशी दाना भरली कंस, बोलतून आवडीनं झाडीनं मस्त पेतून ताडी.
या क्या बात है.
बोलतून आवडीनं झाडीनं मस्त पेतून चवदार ताडी. नाटका दंडारीचा आम्हाले सवक भारीच, नाटका दंडारीचा आम्हाले सवक, अन तोंड घासावाले शेणपुडीची राख.
हो हो. हो.
रानमेव्याची आमच्या तोंडाले चव, रानमेव्याची आमच्या तोंडाले चव, आणि आगेटी पेटवल्यावर दूर पडते आमचा दव.
क्या बात, बरोबर. हा, बरोबर.
दव म्हणजे थंडी बरं का. मान पानाले करून नाही कधी कमी, माना पानाले कधी करून नाही कमी.
हो.
आंबील भात खातून पोट भरून, आंबील भात खातून पोट भरून, करतून भक्ती भावानं पुंजापाती, करतून भक्ती भावानं पुंजापाती, आमच्या नारसंग जुळला आहे व आमची माती, आमच्या नारसंग जुळली आहे आमची माती.
वा.
आम्हा झाड प्यायले रानभाज्याची चव, आम्हा झाड प्यायले रानभाज्याची चव, आणि निसर्गामध्येच दिसते आम्हाला आमचा देव, आणि निसर्गामध्येच दिसते आम्हाला आमचा देव.
बरोबर. क्या बात.
आम्ही झाडीची माणसं, आम्हाला समजू नका कमी, कोणी पुण्या मुंबईचे असतील तर माफ करा. आम्ही झाडीची माणसं, आम्हाला समजा नको कमी, अडी अडचणीले धावून जातो ना आम्ही, अडी अडचणीले धावून जातो ना आम्ही, अडी अडचणीले धावून जातो ना आम्ही. झाडी बोली आम्ही मनातून जपतून, झाडी बोली आम्ही मनातून जपतून.